नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या झाड बोलते आहे मला वाचवा या विषयाला अनुसरून मी सौ ऋतुजा रवींद्र गवस,नवी मुंबई, झाड बोलते आहे मला वाचवा या विषयावर माझी स्वरचित कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. झाड बोलते आहे मला वाचवा. अरे स्वार्थी माणसा, काय करत आहेस? गरम होते, उष्माघात, जबाबदार तूच आहेस. अरे स्वार्थी माणसा, काय करत आहेस? गरम होते, उष्माघात, जबाबदार तूच आहेस. कुठे बघतोस इकडे तिकडे, कुठे बघतोस इकडे तिकडे? मी झाड बोलते आहे, मला वाचव आणि तुलाही. सिमेंटच्या जंगलापायी, पैशाच्या हव्यासापायी भरमसाठ वृक्षतोड. फळे, फुले, औषध, सावली, गारवा अर्थात सर्वस्वच जीवनच तुला मी देते. पण परोपकाराची परतफेड कृतज्ञतेने तू करत आहेस. पक्षी प्राण्यांचा निवारा ओरबाडून काय मिळाले? मला वाचव, मला वाचव. वसुंधरेला हरितमय कर, स्वतःला वाचव. प्रकृतीच्या कुशीत मला विसावू दे. बघ, तुलाही भरमसाठ समृद्धी मिळेल. चल उठ, मला वाचवण्यासाठी सज्ज हो. झाड बोलते मला वाचव.